तिथे अचानक म्हणजे असं दृश्य बघितलं मी की अख्खा डोळ्याला पाणी येतं. म्हणजे बसस्टँड असो, रेल्वे स्टेशन असो, आणि थंडी होती, रात्रीचा वेळ होता, तर तिथं असं घडलं अचानक, तर माणसाच्या अंगावर अक्षरशः काटा येतो. बघितलं ना की काटा येतो अंगाला. अशी परिस्थिती एका छोट्या व्यक्तीची बघितली मी, छोट्या कुटुंबाचा, गरीब घराचा एक सदस्य, वय 60 वर्ष असेल बाबाचे. बसस्टँडला बघितलं मी काल सिडकोमध्ये, तर भयानक असं अलग वाटलं. तर त्या बाबांनी माझ्याकडे हात केला, तर म्हणलं काय पाहिजे ते बाबा. बाबांनी पैसे नाही मागले, बाबांनी खायासाठी खायला मागलं. तर मी गेलो, बाहेरून गेलो आणि एक वडापाव आणून दिला. बाबांनी वडापाव खाल्ला आणि काही नाही आहे म्हणलं, मुले सर्व आहे म्हणे, पण या धनापायी भांडणामुळं मलाच घराच्या बाहेर काढलं, भांडणामुळं मीच बाहेर पडलो, बाबा असं बोलतात. मग मुलं मुलाच्या आकारानं, पण काय नाही, परिस्थिती वेगळीच असती भाऊ. ज्याच्याकडं आहे त्याच्याकडं नाही, ज्याच्याकडं नाही त्याच्याकडं आहे, असं उलटं चालतं सगळं. बेकार वाटतंय हो असं परिस्थिती ऐकल्यानंतर. सर्व असतानासुद्धा जर असं जर होत असेल तर अवघड वाटतंय ना. काय नाही, जीवनामध्ये दोनच गोष्टी करा, एक तर माणुसकी जपा, पैसा येणार जाणार, काय सोबत येत नाही. कारण की मी काल अनुभवलं आहे जवळून, मी स्वतः अनुभवलं आहे, बघतोय असं भरपूर फिरतो ना बाहेर, भरपूर येतात, पण आम्ही पैसे देत नाही कधी कधी. एखाद्या वेळेसच आलं ठीक आहे, नाही तर आम्ही खायची वस्तू आणून देणार, हॉटेलला जाणार, काहीतरी वस्तू घेणार, खायची देणार. हा आमचा उपक्रम असतोच. आम्ही मीडियात येत नाही, आम्ही दाखवत नाही, नाही व्हिडिओ काढत नाही. व्हिडिओ काढायला गेलो तुम्ही भरपूर व्हिडिओ काढील, पण नाही, ते चांगलं नाही वाटत द्यायचं आणि व्हिडिओ काढायचा, त्याच्यात मतलब नाही ना. हां, एखादी अडीअडचण असली मग व्हिडिओ केला तर वेगळी गोष्ट. एवढं सांगू शकतो तुम्हाला व्हिडिओद्वारे. जय महाराष्ट्र सगळ्यांना.